नमस्कार, मी प्रीती, Shivankala by Pritiमध्ये तुमचं स्वागत आहे. पुढच्याच आठवड्यात आपल्याकडे गणपती येणार आहेत सगळ्यांकडेच. त्यांच्या आगमनाची सगळ्यांकडे तयारी चालूच आहे, जय्यत तयारी माझ्याकडेही चालू आहे. मी गणपती बाप्पासाठी या जांभळ्या रंगाचा शेला शिवलेत, 2 शिवलेले आहेत. हे मी कसे शिवलेले आहेत याची संपूर्ण व्हिडिओ मी आता दाखवतेच आहे तुम्हाला. 70 सेंटीमीटर मी कापड घेतलं आहे हे कॉटन सिल्कचं, त्याला मध्ये कट केलं आणि जॉईंट करून घेतलं दोन टोकं त्याची. हे दोन्ही टोकं आपण जॉईन करून घ्यायची एक बाजू त्याची, कारण एवढा काही 36चा पन्न्याची गरज नसते शेल्यासाठी, फक्त थोडासा स्टीफ हवा असतो म्हणून आता हे मी जॉईन करून घेतलं. एक्स्ट्राचं काय कापड आहे ते मी कट करून टाकते. आणि आता ह्याला ना 3 फोल्ड करूया आपण. 3 फोल्ड करून साईडने टिप मारून घेऊया, दाब टिप. तुमच्या सर्वांकडे पण चालू असेल गणपतीच्या आगमनाची तयारी, कशी कशी काय काय तयारी चालू आहे मलाही कमेंट करून सांगा. हे कडेचे जे आहेत ना एक दोन्ही बाजू, त्यांना डबल फोल्ड करून घ्यायचं, दुमडपट्टी मारून घ्यायची आणि शिवून टाकायचं. मी लेस आणलेले आहेत, 15 रुपये मीटरवाली लेस आणलेली आहे, ती 2.5 मीटर लेस आणलेली आहे. ती एक लेस लावणार आहे आणि एक मी पिवळी लेस आणलेली आहे, ती 1.5 मीटर आणलेली आहे. ती पण अशीच काहीतरी 10 रुपये मीटरने लेस आणलेली आहे. ही लेस 10 रुपये मीटरने मिळाली मला, 10 का 15 अशीच आहे. ही मी मध्ये लावणार आहे. ही संपूर्ण लेस आपण मध्ये लावून घेऊया, कारण हे कापड प्लेन आहे ना. ह्याच्यामध्ये मी बुट्टीवाला शोधत होती पण मला जांभळ्या रंगामध्ये नाही मिळाला. मला जांभळ्या रंगाचा शेला बनवायचा होता, म्हणून मग ठरवलं चला आता ही पिवळ्या रंगाची लेस लावूया, कारण गणपतीचं धोतर पिवळ्या रंगाचं आहे. कडेला ही झालरवाली लेस लावून घेते मी, पिवळ्या रंगाची मिळाली मला. ही शेल्याला खूप सुंदर दिसतात अशा झालरवाल्या लेस, तर मग ते घेतलं. ही पण एक 25 रुपयाची लेस मला मिळाली. ही थोडी महाग आहे लेस, 25 रुपयाची मिळाली मला ही. म्हणजे हे अख्खा बंडल घेतला छोटंसं, ते 50 रुपयाचं आहे, पण जास्त नाही आहे, 1 मीटरच आहे त्याच्यामध्ये. ते 50 रुपयाची झालरवाली लेस आहे ही. ही लेस थोडी महाग आहे. डबल टिप मारून घेऊया आपण, त्याला फिरवून घेऊया व्यवस्थित आणि लक्ष ठेवायचं ते जे ते हे त्याच्यात आले नाही पाहिजे शिवणामध्ये. आता ही कडेला लावायला आणलेली आहे लेस, ही पण 15 रुपये मीटरनेच आणलेली आहे. ही 2.5 मीटर लेस आणली मी या शेल्यासाठी.
तसं बघाल तर टोटल खर्च काय आला असेल, एक 70 रुपयाचं कापड झालं हे, 20 रुपयाची पिवळी लेस, ते झाले 90 रुपये आणि 2.5 मीटर लेस झाली आहे ही चमकणारी, जी आता मी कडेला लावली आहे, म्हणजे 15 30 15 त्रिक 45, 40 पकडूया आपण ते. 90 आणि 40 किती झाले, 130. तर 130 रुपये ते. आणि मध्ये लावायला ना मी कुंदन आणले आहेत, ते 50 रुपयाचे आणलेले आहेत, पण तेवढे सगळे नाही लागले मला, तर आपण 20 रुपयाचे पकडूया ते. म्हणजे असं मला हा शेल्याचा संपूर्ण खर्च 150 रुपये आला ह्याच्यामध्ये. असे मी 2 शेले बनवले आहेत. तो दुसरा केलेला आहे तो ब्रॉकेटच्या कपड्याचा बनवलेला आहे. झालं आहे आपलं आता हे संपूर्ण तयार. आता ह्याच्यावर मी कुंदन चिटकवेन. हां, आणि एक गम पण आणलं 50 रुपयाचं चिटकवायला, कुंदन चिटकवायला. माझ्याकडे ग्लूगन आहे, पण म्हटलं पडलं तर, कारण जरा ते जुने झाले असती, तर म्हटलं चला आता हे लावूया हे. आणि हे संपूर्ण मी लावून घेतलं, नंतर सुकवून घेतलं. 24 तास सुकवून ठेवायचं ते आपण व्यवस्थित, म्हणजे ते कुंदन व्यवस्थित चिपकतात. आणि कसा झाला आहे शेला कमेंट करून मला नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.